पूर्वी आपल्या शेतकरी बांधवांना पीक पाहणीची नोंद घेण्यासाठी आपल्या गावचे तलाठी किंवा ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे जाऊन पीक पाहणीची नोंद द्यावी लागत होती. परंतु शासनाने आपल्याला आता मोबाईलवरच पीक पाहणीची नोंद करता येऊ शकतं असं ॲप उपलब्ध करून दिलेलं आहे. यासाठी आपल्याला प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणी DCS 4.0.0 हे ॲप घ्यावे लागणार आहे आणि फक्त 5 मिनिटांमध्ये आपण आपल्या शेतात हजर राहून पीक पाहणीची नोंद देऊ शकतो. पीक पाहणीची नोंद देण्यासाठी 1 ऑगस्ट पासून 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये आपण कधीही पीक पाहणीची नोंद देऊ शकतो. यामध्ये आपल्या शेतावर जे आपण पीक घेतले या पिकाची नोंद आपण देऊ शकतो. त्याचबरोबर आपल्या बांधावर असणाऱ्या झाडांची सुद्धा नोंद देऊ शकतो. तसेच कायम पड यासारख्या गोष्टी आपण आपल्या उतार्यावर नोंदवू शकतो. पहिल्यांदा आपण हे समजून घेऊयात की आपल्या उतार्यावर पीक पाहणीची नोंद असणं का गरजेचं आहे. यामध्ये पहिल्यांदा नैसर्गिक आपत्तीमुळं जर आपलं नुकसान झालं तर यासाठी ई पीक पाहणी अंतर्गत पीक पाहणी नोंदवणं गरजेचं आहे. समजून घ्या की खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीमुळे एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर यासाठी आपल्या पिकावर त्या संबंधित पिकाची नोंद असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही खरीप हंगामासाठी पीक विमा भरलेला असेल आणि आपल्या महसूल मंडळामध्ये पीक विमा जर मंजूर झाला आणि आपल्या सातबारा उतार्यावर जर पीक पाहणीची नोंद केलेली नसेल तर आपल्याला पीक विमा मिळणार नाही, याची शेतकऱ्यांनी काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला पीक कर्ज काढायचे असेल तर संबंधित पिकांची नोंद आपल्या उतार्यावर असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर किमान आधारभूत किंमत अंतर्गत आपल्याला धान्याची विक्री करायची असेल तर आपल्याला आपल्या त्या संबंधित पिकांची नोंद आपल्या सातबारा उतारावर असणं गरजेचं आहे. तरी या आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर आपल्या उतार्यावर पीक पाहणीची नोंद आपल्या या ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून करून घ्यायची. तसेच काही कारणास्तव जर आपण 14 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणी नोंदवू शकला नाही तरी काही काळजी करायची गरज नाही, कारण 15 सप्टेंबर ते 29 ऑक्टोबर या कालावधीमध्ये तुमच्या गाव पातळीवर असणारे सहाय्यक यांच्या स्तरावरून सुद्धा पीक पाहणी नोंदवू शकता. परंतु ज्या व्यक्तींना शक्य आहे किंवा ज्यांना ॲपमधून पीक पाहणी नोंदवताना कोणताही प्रॉब्लेम येत नाही, कोणती अडचण येत नाही, त्या सर्वांनी आपल्या शेतात हजर राहून आपल्या मोबाईलद्वारे पीक पाहणीची नोंद घ्यावी. आपण ई पीक पाहणी नोंदवल्यानंतर 48 तासापर्यंत आपण नोंदवलेल्या पीक पाहणीमध्ये दुरुस्ती करू शकतो आणि काही कारणास्तव आपल्याकडून जर पीक पाहणी चुकीची नोंदवली गेली तरी सुद्धा 48 तासानंतर सुद्धा आपण पीक पाहणीमध्ये दुरुस्ती करू शकतो. परंतु यासाठी आपल्याला आपल्या महसूल मंडळाचे मंडळ अधिकारी यांच्याकडे एक लेखी स्वरूपात अर्ज करावा लागणार आहे, त्यानंतरच त्यामध्ये आपल्या पीक पाहणीमध्ये बदल होऊ शकतो. तर आपण समजून घेऊयात की पीक पाहणीची नोंद आपल्या मोबाईलवर कशी घेता येईल.
पीक पाहणी नोंदवण्यासाठी आपल्या मोबाईलला ई पीक पाहणी या नावाचं ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे. त्यासाठी प्ले स्टोअरला जाऊन ई पीक पाहणी असं सर्च करून ई पीक पाहणी DCS या नावाचं ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे. आणि जरी आपल्याकडे हे अगोदर असेल तर हे नवीन व्हर्जनमधील ई पीक पाहणी DCS हे ॲप अपडेट करून घ्यायचं आहे. हे ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर असा इंटरफेस सुरुवातीला दिसतो. यामध्ये शेतकरी म्हणून लॉग इन करा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर सांकेतांक पाठवा यावर क्लिक करायचं आहे. सांकेतांक टाकून लॉग इन यावर क्लिक करायचं आहे. मी प्रथमतःच या ॲप्लिकेशनमधून पीक पाहणी नोंदवत आहे, त्यामुळं नवीन खातेदार नोंदणी यावर क्लिक करून मी पुढे जाणार आहे. इथं पुढच्या पेजवर आल्यानंतर आपला विभाग, आपला जिल्हा, तालुका आणि गाव अनुक्रमे निवडावे. त्या पद्धतीने मी माझा जिल्हा, तालुका आणि गाव निवडत आहे. खातेदार शोधण्यासाठी आपण नाव, गट क्रमांक किंवा खाते नंबर या आधारे आपले नाव आपण यादीमध्ये सर्च करू शकतो. इथे मी माझे आडनाव टाकून नाव सर्च केलेले आहे. तुमचा खाते क्रमांक तपासून योग्य असल्यास हिरव्या बाणावर क्लिक करून पुढे जावं. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून आपण पड, पिकाची माहिती तसेच बांधावरील झाडे याबाबतची सर्व माहिती आपण अपलोड करू शकतो. परंतु आपल्याला आता सध्या फक्त पिकाची माहिती निवडायची असल्या कारणाने मी पीक माहिती नोंदवा यावर क्लिक केलेला आहे. यानंतर अनुक्रमे खाते क्रमांक, आपला गट क्रमांक, ज्या पिकाचे आपल्याला नोंद करायची आहे त्याचा हंगाम, हे सर्व माहिती टाकल्यानंतर तुमच्या उतार्याला जेवढे क्षेत्र आहे ते तिथे दाखवले जाते. त्याप्रमाणे पुढील माहिती ओळीने भरावी. आता माझे पीक निर्भेळ पीक म्हणजे एकच पीक असल्यामुळे मी निर्भेळ पीक निवडलं आहे. पीक फळपीक नाही, त्यामुळे मी फक्त पीक निवडलं आहे. पिकाचे नाव निवडले आहे, पिकाचं क्षेत्र निवडलं आहे, त्याचबरोबर जलसिंचनासाठीचे साधन निवडलेले आहे, कोणत्या प्रकारचे सिंचन आहे ते निवडलं आहे आणि लागवडीचा दिनांक निवडला आहे. हे झाल्यानंतर पुढे जा यावर क्लिक करत आहे.
पीक पाहणी नोंदवताना आपल्या मोबाईलचं लोकेशन ऑन असणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण सदरच्या गटामध्ये उपस्थित नाही तोपर्यंत पीक पाहणी ॲप्लिकेशनद्वारे नोंदवली जाणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्या गटामध्ये पीक पाहणी नोंदवणार आहात त्याच गटामध्ये आपण उपस्थित आहोत का याची खात्री करणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी मी सदरच्या गटापासून 62 मीटर लांब असल्याचं ॲप्लिकेशन सांगत आहे. त्यामुळे जोपर्यंत मी सदरच्या गटामध्ये हजर राहत नाही तोपर्यंत ॲप्लिकेशन माझी पीक पाहणी नोंद घेत नाही. ज्यावेळी हे अंतर 20 मीटरपेक्षा कमी होईल त्यावेळी तुम्ही त्या ठिकाणाहून आपल्या पिकाची माहिती नोंदवू शकता. आता इथं 16 मीटर दाखवल्यापासून तिथं ग्रीन कलर म्हणजे हिरवा कलर आला आहे की जेणेकरून मी आता माझ्या पिकाचा फोटो घेऊ शकतो. यामध्ये छायाचित्र 1 आणि छायाचित्र 2 असे दोन फोटो आपल्याला मारावे लागणार आहेत. त्यानंतर आपल्या पिकाची नोंद घेतली जाणार आहे. इथे आपण आपली माहिती बरोबर आहे का याची चाचपणी करून पुढील पेजवर जावे. आपली पीक पाहणीची नोंद झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी होम पेजवर येऊन गावाचे खातेदाराची पीक पाहणी यावर क्लिक करावे. यानंतर हिरव्या कलरमध्ये ज्या लोकांची नावं दिसत आहेत त्यांची पीक पाहणी नोंदवली गेलेली आहे हे आपल्याला इथं दिसून येत आहे.